मंथन प्रतिष्ठानच्या वतीने न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन प्रभाग क्रमांक 23 येथील छत्रपती महाविद्यालय येथे ॲडव्होकेट दत्ता भांगे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाअंतर्गत विजेत्यांना 3 स्कूटी वाटप करण्यात आल्या. महिलांनी या कार्यक्रमाचा यथेच्छ आनंद घेतला असल्याचे या माध्यमांद्वारे त्यांनी बोलताना सांगितले.
आले आले गेले गेले, मला मला तुला तुला. त्याच्या मागं इनोवा, त्याच्या मागं मर्सिडीज, अशा 12 गाड्या चालत होत्या. आणि त्याच्या शेवटी ना ॲम्ब्युलन्स चालत होती. त्याच्यामध्ये त्या माणसाची डेड बॉडी होती की ज्याच्या त्या गाड्या होत्या. त्याला काय फायदा झाला? त्याच्यामुळे जाताना काहीच घेऊन जायचं नाही, इथून घेऊन जायचं फक्त आनंद. तो लक्षात ठेवा माऊली. पटतंय का तुम्हाला? अरे लाव रे गाणं, अजून एक गाणं. उचल 1 2 3 3. लाल साडी या वहिनी तुम्हाला एक बक्षीस. मागची लाल, मागची लाल, मागची तुमच्या बरी या दोघी पण. चला हा पाटलांचा
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
धन्यवाद. आता लास्ट गाणं. चला त्यांना त्यांना पुढे या इथे. हो या सर, सर लोक बाजूला थोडस या बाजूला. चला 2 नंबर टीव्ही, 2 नंबरला टीव्ही.
आणि सर, 4 तास झाले आम्ही इथे बसलेले आहे, पण तुमच्या बोलण्याने, हसण्याने आम्हाला कुठलाही थकवा जाणवला नाही. या उलट आमचा आनंद दुगुणित झालाय आणि घरच्या कामाने तरी थकवा जाणवतो, पण ह्या ठिकाणी आल्यामुळे आम्हाला सर्वांना आज आनंद वाटत आहे.
मला आज पहिलं बक्षीस लागलेलं आहे.
मला दत्ता भाऊने गाडी दिली, लय आनंद झाला, लय आनंद झाला. ते ना मोठदेवी, भगवानगड हे सगळं फिरून आणलं. त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी पंढरपूरला एकदा जाणार आहे, आशीर्वाद घेऊन येणार आहे. दत्ता भाऊ निवडून आले पाहिजे म्हणून.
तुमचं नाव?
गयाबाई विठ्ठल चव्हाण.
खेळातून बक्षीस मिळालेलं आहे, काय वाटतंय?
मला म्हणजे महिलांना जर चूल मुला आणि मूल यातच व्यस्त राहणाऱ्या महिलांना इथे एक दत्ताभाऊंनी प्लॅटफॉर्म उभं करून दिलं आणि सर्वसाधारण महिलांना आपल्या आतील कलागुण इथे सादर करण्याची संधी भेटली आणि त्यात क्रांतीनाना मळेगावकर यांनी खेळ खेळून महिलांना त्यांच्या आतील सगळे कलागुण दाखवण्याची एक संधी दिली आणि मेन म्हणजे दत्ता भाऊ भांगेंनी हा कार्यक्रम ठेवला महिलांसाठी आणि खास म्हणजे 3-3 स्कूटी आजपर्यंत म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पण क्रांतीनानांनी सांगितलं की कुठलेच राजकारण, मोठे मोठे राजकारणी असो काही असो की कुठेही कार्यक्रमात एकच स्कूटी, पण सर्वसाधारण असून आणि त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना बघताच असं वाटतं की म्हणजे काहीतरी करतील, असं काहीतरी करण्याची एक उमेद, म्हणजे त्यांच्याकडे बघूनच असं एक खरा माणूस आपण जो म्हणतो की ज्यांना बघून आपल्याला कळतं की हा माणूस आहे बाबा, ह्याच्यामध्ये काहीतरी आहे करण्यासारखं, असं वाटतं भाऊंकडे बघून पण. आणि त्यांच्यासाठीच माझ्या मनापासून शुभेच्छा असतील की दत्ताभाऊ भांगे हे निवडून यावेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
कार्यक्रम घेतला, काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
आज जे मंथन प्रतिष्ठान निमित्त हा जो कार्यक्रम घेतला, अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम होता. खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
काय शुभेच्छा देणार भाऊला? येत्या प्रभागामध्ये उभे राहणार आहेत भाऊ इलेक्शन.
त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा. नक्की ते निवडून येणार, आमचा त्यांना पाठिंबा आहे.
सांगाल, आज दत्ता भाऊने जो कार्यक्रम घेतला महिलांसाठी, तुम्हाला एक महिला म्हणून काय वाटतं या कार्यक्रमामध्ये?
आज 10 डिसेंबर, अगदी 8 दिवसापासून या कार्यक्रमाची सर्व घरोघराने या 23 नंबरमध्ये सगळीकडे चर्चा होती आणि छत्रपती कॉलेज या मैदानावर असं वाटत होतं की हे एवढं मोठं मैदान, इथं किती महिला येतील. आणि मळेगावकरांचा आज कार्यक्रम हे लोकांनी टीव्हीतच त्यांना बघितलेलं होतं बऱ्याच महिलांनी, पण 4 वाजल्यापासून इथं महिला येऊ लागल्या. काही महिला तिथे अशा होत्या की त्यांनी आजपर्यंत अशा कार्यक्रमात कधी सहभाग घेतलेला नव्हता. मग त्या महिलांसाठी हे व्यासपीठ ज्यांनी उपलब्ध करून दिलं ते तरुण, तडफदार आणि कर्तबगार कर्तृत्ववान वारकरी संप्रदायातील दत्ता भांगे.
मी त्याला अगदी 10-12 वर्षाचा असल्यापासून त्याला ओळखते. मी त्याचे नातेवाईक आहे, मी मावशी आहे त्याची. तर त्याच्यामधला जो भाव आहे, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक या कामामध्ये त्यांनी आतापर्यंत तो कोण आहे हे कधी बघितलेलंच नाहीये, पण माझं कुणीतरी माझा परिवार आहे यामधून. आणि आज सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, की ह्या ज्या मावशी आहेत ना, हे काका आणि मावशी हे कचरा जमा करून पोट भरतात आणि आज लकी ड्रॉ मध्ये यांना स्कूटी ही प्रथम बक्षीस लागलेले, हा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. हा जो कार्यक्रम घेतलाय, मला तरी वाटतं की औरंगाबाद सारख्या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम घेणारा व्यक्ती या परिसर, त्याच्या वय, त्याचं वय, त्याचं जे काही बॅकग्राऊंड आहे, तो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण समाजासाठी तळमळ असणारा, महिलांच्या सुरक्षितेसाठी, महिलांसाठी तळमळ असणारा या वार्डामध्ये त्याला एकदा ह्या वार्डातल्या लोकांनी संधी द्यावी. आणि ही सेवा जी आहे तर या वार्डामध्ये त्याला जर 5 वर्ष ही सेवा करण्याची जर संधी मिळाली तर मला तरी वाटतं की दत्ता भांगे पुन्हा.
सांगाल, आज महिलांच्या चेहऱ्यावर खूप मोठा आनंदाचा उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि महिलांसाठी खूप छान कार्यक्रम घेतला. काय भावना आहे साहेब याच्यामध्ये उद्देश?
आज प्रभाग क्रमांक 23 मधील आमच्या माता भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या माता भगिनीच्या जीवावर कुटुंब चालतं, त्या माता भगिनींना कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्यांना कुठेतरी एखाद्या प्रोग्राममध्ये सहभागी होता आला पाहिजे, हा आमचा मुख्य उद्देश होता. गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आम्ही सामाजिक काम करतो, पण या गोष्टीचा आनंद निश्चित झाला. या ठिकाणी एक वारकरी संप्रदायातल्या कुटुंबाला या ठिकाणी बक्षीस गेले. मी 4 पिढ्याचा वारकरी आहे आणि आज पांडुरंगाच्या कृपेनं जे बक्षीस ज्या मातेला मिळालं ती मायमाऊली वारकरी संप्रदायाली होती, त्याच्या एवढा आनंद आज आम्हाला कुठलाच नाहीये.
आज या ठिकाणी किती बक्षीस वाटवण्यात आले,
आज आम्ही 101 बक्षीस जाहीर केले होते, पण जवळजवळ 300 बक्षीस आम्ही या ठिकाणी येथे दिलेले आहेत.
महिलांना किती गाड्या देण्यात आल्या आणि
आज 3 गाड्या महिलांना देण्यात आलेल्या आहेत, त्यातली एक गाडी ही गेममधून देण्यात आलेली आणि 2 गाड्या ह्या लकी ड्रॉ कुपनमधून देण्यात आलेल्या आहेत.
येत्या काळांमध्ये तुम्ही जसं आता महिलांसाठी काम करता, पुढचं जर समजा तुम्हाला मतदारांनी संधी दिली तर पुढे
माझ्याकडे मला ईश्वरानं सेवा करणारा केलं ह्याचंच मी भाग्य मानतो. मला सेवा करण्याची जेवढी काही संधी भेटेल ती निश्चित मी आज जाहीर नाही करणार, पण सेवा करण्याचा प्रयत्न निश्चित करेल आणि येणाऱ्या काळामध्ये असेच कार्यक्रम होत राहतील. पण आनंद ह्या गोष्टीचा आहे की ही माता भगिनी माझ्यासोबत मोठ्या देवीला दर्शनला होती, तिच्या मनात भाव होता पांडुरंगाचा, तर तिला मिळालेला आहे. आज खऱ्या माणसाला न्याय या ठिकाणी मिळाला आहे.
सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ती व्यक्ती
आज जे काय तिन्ही स्कूटी गेल्यात हे सर्वसाधारण कुटुंबातले लोक आहेत साहेब. 10-10 चिठ्ठ्या निघाल्या लोक उपस्थित नव्हते, पण ज्या चिठ्ठ्या निघाल्या सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत.
येत्या काळामध्ये नागरिकांना तुम्ही प्रभागातल्या नागरिकांना, महिलांना काय आवाहन करणार?
महिला सुरक्षित राहायला पाहिजेत यासाठी आमचा सर्वात प्रयत्न महत्वाचा असेल. राजकारण हा बाजूचा विषय, महिला सबलीकरण आणि महिला सुरक्षित राहणं गरजेचं आहे. यासाठी जे काही करता येईल ते आम्ही निश्चित करू. Thank you.
आपलं नाव भाऊ?
Datta Bhange, Marathwada अध्यक्ष, राष्ट्रवादी.